माझा डीजी लोनचा मुद्दा आहे, घराचा मुद्दा आहे, आठ तासाच्या ड्युटीचा मुद्दा आहे, याच्याविषयी सरकार पावलं उचलणार.
पहिल्यांदा तर मुंबईमध्येच पहिल्यांदा आपण आठ तासाची ड्युटी हा कॉन्सेप्ट आणला, ज्यावेळेस पडसलगीकर साहेब हे मुंबईचे आयुक्त होते आणि तेव्हापासून आपण आठ तासाची ड्युटी अशा प्रकारचा आपण ठेवलेला आहे. अर्थात काही काळ मुंबईतला असा असतो, सणांचा काळ असतो, काही बंदोबस्ताचा काळ असतो की ज्यामध्ये काही एक्सीड होतं, पण ओव्हरऑल आता मुंबईमध्ये आठ तासाची ड्युटी हा कॉन्सेप्ट चांगल्यापैकी त्या ठिकाणी रुळलेला आहे. त्यासोबत आपण समजा आता सगळीकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पोलिसांना विकली ऑफ आपण देतो. विकली ऑफ कधी कधी आपल्याला देता येत नाही, तर त्याचंही आपण एनकॅशमेंट हे मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आता आपण ते एनकॅशमेंट देतो. आधी आपण फार कमी पैसे द्यायचो, ते एनकॅशमेंट देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेलं आहे.
विशेष अशा या पोलिसांचं अ, अशा प्रकारचं मानसिक संतुलन बिघडणार नाही किंवा त्यांच्या काय अडचणी आहेत अशा बाबतीत एक समुपदेशन अ, या ठिकाणी शासन करण्याबाबत ठोस अशी भूमिका या ठिकाणी घेईल का, अशा प्रकारचा एक प्रश्न आहे.
पोलिसांची जी काही मानसिक अवस्था अनेक वेळा होते त्या संदर्भात त्यांचं काउन्सिलिंग झालं पाहिजे. खरं म्हणजे आपण काही महत्त्वाचे निर्णय या निमित्ताने घेतलेले आहेत. पहिल्यांदा तर आपल्या असं लक्षात येतं की ज्या प्रकारचा ताण हा पोलिसांवर आहे त्यातून लाईफस्टाईल डिसिजेस मोठ्या प्रमाणात पोलिसांमध्ये पाहायला मिळतात. हायपरटेन्शन असेल, डायबेटीस असेल आणि मग त्याचा त्यांच्या हेल्थवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. आणि म्हणून आता आपले जे police आहेत यांच्याकरता चाळीस वर्षाच्या वर ते जेवढे police आहेत त्यांना वर्षातनं एकदा कंपल्सरी चेकिंग आणि पन्नास वर्षाच्या वर जे आहेत त्यांना वर्षातनं दोनदा कंपल्सरी चेकिंग असा आपण नियम केलेला आहे. आणि असं लक्षात येत आहे की म्हणजे दुर्दैवाने जेव्हा चेकिंग होतं, अनेकांना आपल्याला डायबिटीस आहे माहिती नसतं, हायपरटेन्शन आहे माहिती नसतं, गोळ्या घेतलेल्या नसतात, अनेकांचा हार्ट प्रॉब्लेम लक्षात येतो आणि मग आपण त्याची एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी जे काही करायचं आहे ते करतो. तर त्याच्यामुळे आता यातनं एक प्रकारे पोलिसांचं स्कॅनिंग हे मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी करतो. आणि मगाशी राज्यमंत्र्यांनी सांगितलं की आता अशा प्रकारचा कुठलाही आजार निघाला तर पोलिसांकरता कुटुंब आरोग्य योजना आपण केली असल्यामुळे त्यांना ते मोफत सगळीकडे कुठलाही उपचार घेऊन त्या सगळ्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये देखील हे करता येतं. दुसरं, आपण एक गोष्ट अजून पोलिसांकरता महत्वाची आता केलेली आहे की सगळ्या युनिट कमांडर्सला सांगितलंय की युनिट कमांडर्सनी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एक वेळ फिक्स करून दोन तास हे त्यांच्या युनिटमधल्या कुठल्याही पोलिसाला त्यांना जर काही सांगायचं असेल तर त्याच्याशी कम्युनिकेशन केलं पाहिजे. आता ही ऑर्डर तर बरीच आधी पण आधी काढली, पण माझ्या असं लक्षात आलं की काही लोक करतायत, काही लोक करत नाहीयेत. त्यामुळे आता सगळ्या युनिट कमांडर्सला आपण सांगितलेलं आहे की डायरी मेंटेन करा, की या आठवड्यातल्या मंगळवारी किती पोलिसांना भेटलो, या आठवड्यातल्या शुक्रवारी किती पोलिसांना भेटलो. अनेक वेळा वरिष्ठांची कम्युनिकेशन होत नाही, त्यामुळे मनातल्या गोष्टी सांगता येत नाही, अडचणी सांगता येत नाही, त्यातनंही मानसिक ताण हा पोलिसांमध्ये तयार होतो. आणि म्हणून त्याही संदर्भात आपण प्रयत्न केलेला आहे. काही प्रमाणात आपल्याला सगळ्यांमध्ये नाही पण काही पोलिसांमध्ये असं लक्षात आलं की व्यसनाधीनता वाढते. ही व्यसनाधीनता कमी करण्याचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी चालू आहे. त्याकरता सगळ्या युनिट कमांडर्सने म्हणजे वेगवेगळ्या युनिटने काय काय केलं त्याची यादी आहे, ती काही यादी मी इथे वाचून दाखवत नाही.